नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत की टी ई टी म्हणजेच शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीसची जी ऑफिशियल आन्सर की आहे ती कोठे आणि कशी पाहायची. तर त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा क्रोम ब्राउझर किंवा गुगल ओपन करायचं आहे. हे ओपन केल्यानंतर इथे तुम्हाला सर्च बार दिसेल. तर या सर्च बारमध्ये आपल्याला काय करायचं आहे, इथे सर्च बारमध्ये जी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांची जी ऑफिशियल वेबसाईट आहे maha T E T dot in, तर त्या वेबसाईटवर आपल्याला जायचं आहे. ती वेबसाईट ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर हे अशा प्रकारचं एक पेज ओपन होईल. या पेजमध्ये तुम्ही खाली जेव्हा याल तर तेव्हा तुम्हाला इथे दिसेल की उमेदवाराचे लॉग इन हा एक ऑप्शन दिसतो. या ऑप्शनवर आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्यासमोर आणखीन एक पेज ओपन होईल. यामध्ये तुमच्याकडे युजर नेम आणि पासवर्ड मागितला जाईल, जो की तुम्ही फॉर्म भरायच्या अगोदर तुम्हाला जो एक युजर नेम आणि पासवर्ड दिला जातो तो येथे काय करायचा आहे, फिल करायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला खाली एक ऑप्शन दिसतो लॉग इन म्हणून, तर या लॉग इन बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. लॉग इन बटनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर जी तुमची प्रश्नपत्रिका होती T E T paper one असो किंवा टू, तर त्यामध्ये जो कोड असेल ए बी सी डी, तर त्या कोडनुसार तुम्हाला ती आन्सर की तेथे उपलब्ध होईल. तर अशा प्रकारे तुमच्या तुम्हाला टी ई टी दोन हजार चोवीसची जी आन्सर की आहे ती या ठिकाणी maha T E T dot in या वेबसाईटवर उपलब्ध होईल. अजून तरी maha T E T dot इनवर कोणत्याही प्रकारची ऑफिशियल आन्सर कीबाबत कोणतीही माहिती देण्यात आलेली नाही. लवकरच दोन तीन दिवसात तुम्हाला ऑफिशियल आन्सर की मिळून जाईल. धन्यवाद.